Real Maharashtra 24 news, हम दिखाएंगे सच.
बेंडके तांडा, तालुका पालम, जिल्हा परभणी इथे लहान लेकराचं जिल्हा परिषदच्या शिव मॅडमकडे मोर्चा आलेला आहे. त्यांची अशी मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून शाळा नाही आहे. 40 मुलं शाळा बाह्य आज 2-2.5 महिन्यापासून आहेत. तर आज मी वंचित बहुजन आघाडी तालुका जिल्हा सचिव या नात्याने या आंदोलनास जाहीर पाठिंबा देतो. प्रशासनाने 15 दिवसात शाळा नाही मंजूर करून दिली तर येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर याची दखल घेतल्याशिवाय राहत नाही, असं आश्वासन देतो.
आमचा मुलगा एक त्यावेळेस वाहून गेला. तेव्हापासून आम्हाला तुकतुकी, आमचा काळजाला धुडधुडी आहे. आम्ही लोकांच्या तंडामध्ये शाळेला काम जाऊ द्यायचं नाही, स्वतः आपल्या आपल्या गावामध्ये शाळा आणायची. आमच्या 200.